भाग 1. बालपणाची गोड सावली. विटेश्वर हे छोटं गाव होतं, जिथं सगळं काही इतकं साधं आणि हिरवंगार होतं की मनाला तेवढंच आनंद मिळायचा. गावाच्या कडेला उंच डोंगर, तर समोर पाझर तलाव. उन्हाळ्याच्या संध्याकाळी तो तलाव जलाशयाप्रमाणे शांत असायचा आणि लोक त्यावर मासे मारायला जायचे. त्या गावात विठोबा पाटीलांचं मातीचं घर होतं. घराचा अंगण तुळशी वृंदावनाने सजलेलं, बाजूला गोठा आणि मागे भुईमुगाचं शेत. विठोबा आणि लक्ष्मीबाई दोघंही मेहनती लोक होते. त्यांना दोन छोटे बाळ होते, मोठा अण्णा आणि लहान गीता. अण्णा 8 वर्षांचा, शाळेत 9वीत जाणारा हुशार पण थोडा हट्टी मुलगा. गावात तो बहादूर म्हणून प्रसिद्ध होता, कारण तो चांगला कुस्तीपटू आणि जमेल तसा हुशार विद्यार्थीही होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच तेज होता, जणू काही आयुष्यभर गावासाठी काहीतरी करायचं ठरवलंय. गीता मात्र 5 वर्षांची, लहानशी पण बोलकी आणि खूप प्रेमळ. तिला सर्वांच्या सहवासाची आवड होती आणि विशेषतः तिच्या अण्णावर खूप प्रेम करायची. तिचे छोटं मन आणि तीव्र भावना पाहून सगळे गावकरी प्रेमाने पाहायचे. रक्षाबंधनाचा सण जवळ आला की गावभर रंगीबेरंगी झेंडू, फुलांचे तोरण आणि घराघरात गोडधोड स्वयंपाक सुरू व्हायचा. आई लक्ष्मीबाईने खास मोदक, पुरणपोळी, शेवयाची खीर आणि अनेक गोडधोड पदार्थ बनवायचे. गीता सकाळपासूनच आनंदात होती. तिच्या छोट्या हातात राखी बांधायचं थाळं, अक्षता आणि तिळगुळ असलेले पाकिट होते. तिने लपून लपून आईच्या अंगणातल्या तुळशीच्या कुंडीत फुल लावली आणि अंगणात रांगोळी काढायला सुरुवात केली. अण्णा, उठ, मला तुझ्या हाताला राखी बांधायची आहे, ती घाईघाईने म्हणाली. अण्णा अजून झोपेतच होता, पण गीतेच्या गोड बोलण्याने तो झटपट उठला. गीता त्याच्या हाताला राखी बांधत म्हणाली, भाऊ, माझं रक्षण करशील ना? अण्णा खिलखिलून हसला आणि म्हणाला, कोण येऊन तुला त्रास देईल तर मी त्या सगळ्यांना घाबरवून टाकीन. त्या दिवशी दोघं भाऊबहीण एकत्र आंब्याच्या झाडाखाली बसून चांगल्या वेळा घालवत होते. नदीकाठवर पतंग उडवत आनंद साजरा करत होते. गीता मनात म्हणायची, माझा भाऊ नेहमी माझ्या सोबत असेल. पण जसं आयुष्य असतं तसं सर्व काही सोपं जात नाही.
अण्णा आणि गीता यांच्या आयुष्यात येणाऱ्या काही अडचणी वळण घेणार होत्या, पण त्यांच्या नात्याची धग दिसणार नव्हती. छान. मग आता मी भाग 2 सुरू करतो, जिथे कथा आणखी खोलवर जाते आणि भावनिक उंची गाठते. तुम्हाला गावातले जीवन, भावंडांचं प्रेम आणि त्यांच्या आयुष्यातले वळण नीट उमजेल. भाग 2, वेगळे झालेले मार्ग. वर्षे पुढे सरकत गेली. गीता शाळा पूर्ण करून शहरात शिक्षणासाठी गेली, तर अण्णा गावात राहून शेतकरी काम सांभाळू लागला. गीता शहरात येऊन खूप अभ्यास करत होती. तिला शिक्षण आवडत होतं, पण मन तरी गावाकडेच झुकत होतं. तिच्या मनात नेहमीच भाऊ आणि गावाची आठवण राहायची. अण्णा गावात राहून आईबाबांच्या कामात मदत करत होता, पण त्याला बहिणीची खूप आठवण येत होती. शहरातली गीता आणि गावातला अण्णा दोघांच्यात अंतर वाढत गेलं. फोनवर बोलायचे, पण भेटी कमी होत्या. ही वेगळेपणाची वेळ त्यांच्यासाठी कधी कधी वेदनादायकही ठरायची. पण त्यांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम अजून तितकंच खरे राहिलं होतं. ठीक आहे, मग आता भाग 3 वर निघूया. येथे कथा अधिक रंगीन होते. भावंडांच्या पुन्हा भेटीची तयारी आणि त्यातून निर्माण होणारी आनंदचिंतेची मिसळ दिसते. भाग 3, रक्षाबंधनाचं आमंत्रण. शहरात शिक्षण करत असलेली गीता ठरवते, यावर्षी राखीच्या सणाला ती नक्कीच गावाला येणार आहे. तिच्या मनात भाऊसाठी एक खास भेट घेण्याची ठरवण होते. ती फोन करते अण्णाला, भाऊ, या राखीला मी घराला येते, सगळ्यांना भेटायला. अण्णा आनंदाने म्हणतो, मीही वाट पाहतोय तुझ्या येण्याची. गावात तयारी सुरू करतो. गावात सणाच्या तयारीला रंग चढू लागतो. घर स्वच्छ होतात, फुलांचे तोरण बांधले जातात आणि सगळीकडे आनंदाची फुलं उगवतात. भाग 4, संकटाची चाहूल. सण जवळ आल्यावरच गावात एक वाईट बातमी पसरली. शेजारच्या गावाच्या लोकांनी पाटील कुटुंबाच्या विहिरीवर दावा केला होता. पाण्याचा वाद चिघळला आणि अण्णाला धमक्या मिळायला लागल्या. आईबाबा खूपच चिंतेत होते. त्यांनी अण्णाला सावध केले. भाऊ, काळजी घे, गीता येते, सणाचा आनंद बिघडू नको. अण्णा ठाम होता, आई, सण आनंदात पार पडेलच. मी काहीही झालं तरी बहिणीसाठी संकट थांबवेन. तसेही गीता गावात येण्याची तयारी करत होती, unaware of the looming trouble. भाग 5, ख्या रक्षणाची कसोटी आणि सोहळा.
गीता गावात पोहोचली. सगळ्यांनी तिचं मनापासून स्वागत केलं. सणाचं वातावरण छान होतं, पण अण्णाला त्याच्या जागेची जबाबदारी माहीत होती. संकटाच्या वेळेस अण्णा खरोखरच आपलं कर्तव्य बजावू लागला. गावक्यांना एकत्र करून त्याने शेजारींच्या दबावाला सामोरं गेलं. राखी बांधताना गीता भावाला म्हणाली, भाऊ, तुझं रक्षण मला नेहमीच मिळतं, फक्त राखीने नाही तर आयुष्यभर. अण्णा डोळे भरून म्हणाला, मी तुझ्यासाठी सदैव रक्षक राहीन. गावात सणाची रंगत वाढली. फटाके, गाणी, नाचगाणं. सगळं गाव एका कुटुंबासारखं एकत्र आले. हॅपी rakshabandhan.
बस गाईज, कहाणी में इतना ही था. तुम्हाला जर कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशी व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका, चॅनलची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.